हा आहे. तर बघा मित्रांनो, या कोपऱ्यामध्ये एक गोण जाती साप आपल्याला दिसतोय थोडासा. कशा पद्धतीने तो साप आपल्याला दिसतोय आणि बघा तो कोपऱ्यामध्ये बसलाय. तर सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. बघा की साप आपल्यापेक्षा घाबरट असतात जास्त, ते आपल्याला घाबरतात, आपण त्यांना घाबरतो. फक्त कसं आहे की हा साप जरा थोडा विषारी आहे आणि त्याच्यामुळे लोक जास्त घाबरतात आणि त्याच्याबद्दल गैरसमज लय पसरून ठेवलेत लोक. तर त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे बघा, मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी आणि संपूर्ण शरीरभर रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे डिझाईन आहे बघा. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहे जाधववाडी, तर बघा खानापूर जवळचे. तर या ठिकाणी बघा आपल्याला वैभव कदम यांनी कॉल केला होता, वायरमॅन आहेत बघा ते. तर त्यांचं मनापासून धन्यवाद. त्यांना गोण जातीचा एक साप दिसला होता. तर घरच आहे बघा राहतं, आणि या राहता घराजवळ थोडंसं सामान ठेवलेलं आहे.
डबल करताय महेश कदम नाव आहे त्यांचं.
महेश कदमच म्हटलं ना मी, वैभव म्हटलं का?
वैभव कदम.
सॉरी सॉरी, चालतं चालतं ठीक आहे. हा तर बघा मित्रांनो, एक गोण जाती साप त्यांना दिसला होता. तर महेश कदम यांचं मनापासून धन्यवाद, कारण मगाशी मी वैभव कदम म्हटलं. तर घराच्या जवळ जास्त असं सामान ठेवत जाऊ नका, कारण कसं असतं की जास्त सामान असलं आणि त्यांना लपायला जागा झाली की साप येत असतात. तर अजून काय आपल्याला साप दिसलेला नाही. नक्की आता गोनस आहे का दुसरा कुठला आहे ते पण आपल्याला बघायचं आहे. तर खूपच सामान आहे आतमध्ये, काय अजून साप काय आपल्याला दिसलेला नाही. त्यात वगैरे आहे का बघा, नाहीतर आपण इकडे शोधायचो. हा आहे. तर बघा मित्रांनो, या कोपऱ्यामध्ये एक गोण जाती साप आपल्याला दिसतोय थोडासा. तर अतिशय विषारी असणारा हा गोण जाती साप या ठिकाणी दिसतोय. तर तो आता पळून जाण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे की माणसापासून लांब राहणं त्याला आवडतं, त्यामुळे तो माणूस दिसला की तो सुरुवातीला पूर्वचेतावणी वगैरे देऊ शकतो, आवाज वगैरे करून आपल्याला सांगू शकतो की माझ्या जवळ येऊ नका. तर तर तो आता आवाज देणार आहे आपल्याला, थोडासा आवाज देऊन आपल्याला पूर्वसूचित करणार आहे. आणि तरी पण आपण नाही ऐकलं तर तो हल्ला सुद्धा करू शकतो, लक्षात घ्या.
आणि बघा की सापाबद्दल या गैरसमज भरपूर आहेत की घोणस साप उडी मारून चावतो वगैरे. तर जोपर्यंत त्याला आपल्यावर म्हणजे त्याच्यावरती आपण पाय देत नाही तोपर्यंत कोणताही साप स्वतःहून चावत नसतो. आणि जेव्हा आपण त्याला वाटतंय बाबा कोणतरी जवळ आलंय आपल्या, तेव्हा तो कुकरच्या शिटीप्रमाणे आवाज करून आधी पूर्वचेतावणी देत असतो. तरी पण जर माणसांना ऐकलं तर शेवटचा पर्याय म्हणून तो चावत असतो. लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, त्यामुळे त्यांना कोणी मारून निसर्गाचं नुकसान करायचं नाही. तर बघा कशा पद्धतीने तो साप आपल्याला दिसतोय आणि बघा तो कोपऱ्यामध्ये बसलाय. तर सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. बघा की साप आपल्यापेक्षा घाबरट असतात जास्त, ते आपल्याला घाबरतात, आपण त्यांना घाबरतो. फक्त कसं आहे की हा साप जरा थोडा विषारी आहे आणि त्याच्यामुळे लोक जास्त घाबरतात आणि त्याच्याबद्दल गैरसमज लय पसरून ठेवलेत लोकांनी. साप स्वतःहून कधी चावत नसतात, लक्षात घ्या. तो घाबरून एका कोपऱ्यामध्ये बसलाय, बघू शकताय. तर आपण त्याला पकडतोय, कशा पद्धतीने पकडतोय बघा. कारण बघा की जरा हलती वस्तू जवळ दिसली तर तो पूर्वचेतावणी देतो, आवाज करतो, सांगतो आपल्याला की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो सांगत असतो. तर बघा याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष असतं, जे की आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती याच्या विषाचा परिणाम होत असतो. तर तो पळायला जागा शोधतोय लगेच, त्याला कुठंतरी जायचं आहे आपल्यापासून लांब, म्हणून तो घाबरून एका कोपऱ्यात बसलाय बघा. मागं लागून साप कधी चावत नसतात, त्यामुळे गैरसमज करून कोणी सापांना मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. तर बघा महेश कदम यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या विषारी सापाला, या मुख्य जीवाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. या सापाला पकडत असताना काळजीपूर्वक पकडावं लागतं, कारण चावण्याचा वेग प्रचंड आहे, परंतु कसं आपण पकडायला जास्त जवळ गेलं तर स्वतःहून नाही. ती घाबरते आपल्याला वर आणि आपण घाबरतोय त्याला, असा विषय आहे.
मी काढतोय आता, पाक काढतोय.
हो, काय नाही विषय. हा, गरम गरम नाही ना? नाही. हा. तर बघा मित्रांनो, आपण त्याला आता पकडणार आहे. कशा पद्धतीने पकडतोय वगैरे तुम्ही बघा, कारण त्याला आधार शोधायचा आहे फक्त. तो काय करतोय, आधार शोधतोय, आपल्यापासून कसं पळून जाता येईल तो बघायचा प्रयत्न करतोय. अजूनपर्यंत अंगावर आलेला नाही, याचा अर्थ लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. आणि बघा की त्याला कसं पद्धतीने पकडतोय बघा, तो वॉर्निंग सुद्धा आपल्याला देऊ शकतो, म्हणजे की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो आपल्याला सांगणार आहे. फक्त घाबरून कोणी जाऊ नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. आपण त्याला सुरक्षित पकडायचं. हा, तो घाबरतोय आपल्याला.
आता वॉर्निंग देऊ शकतो बघा, म्हणजे की त्याला आपल्यापासून भीती वाटते ना, म्हणून तो आतमध्ये जायला झालाय. आता वॉर्निंग देतो बघा, तो आतमध्ये जायला झाला हो. त्याला आतमध्ये घालवायचा आहे आपल्याला. अशी वॉर्निंग असते. जास्त स्पीड आहे आपल्याला जास्त. नको रागवू नको.
बाटली आडवी करूया का?
थांबा थांबा, बाटली आणलं करून फायदाच नाही. झालं. लक्षात आलं का? की ज्या वेळेला त्याला वाट गावते तेव्हा तो सापला विष. आपण त्याला काय हात लावलेला नाही, तर कारण हा साप जरा म्हणजे चावल्यानंतर घातक आहे, त्याच्या अगोदर काही विषय नाही. फक्त लोकांनी त्याच्याबद्दल लय गैरसमज केली ती की उडून चावतया, विष फेकतया. विषारी आहे परंतु पाय दिला तर. तर बघा मित्रांनो की या सापाबद्दल सांगितले मी तुम्हाला गैरसमज काय झालेले आहेत. तर त्याला ओळखायचं कसं असतं, तर बघा त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं असतं, मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी आणि संपूर्ण शरीरभर तपकिरी, त्याला काळपट आणि शेजारी पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा तीन असतात. संपूर्ण शरीरभर शेपटी अचानक बारीक होत गेलेली असत्या. हुबेहूब अजगरासारखा दिसणारा साप आहे, परंतु हा अजगर नव्हे. पोटाकडचा भाग याचा पांढरा असतो. बघा याचं इंग्रजी नाव रसेल वायपर, मराठीमध्ये घोणस, हिंदीमध्ये चित्ती आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली असे त्याचे नाव आहेत. हा साप जो आहे तो वायपर कुळातील साप आहे आणि वायपर कुळातील भारतामध्ये एकतीस प्रकार आढळून येतात. तर बघा मित्रांनो, महेश कदम यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. एकदा सगळीच मारा, घ्या हातात भरणे, घाबरू नका. भीती मोडा पहिली गोष्ट. ते माणसं काय करते, ते घाबरून त्याला मारते ते, त्याच्याबद्दल भीती नष्ट झाली म्हणजे लोक मारणार नाही ते. कारण त्याच्या विषापासून माणसाला रक्त पातळवायच्या गोळ्या, नागाच्या विषापासून भुलीचं इंजेक्शन, म्हणजे भरपूर औषध उपचार आपल्याला तयार होतात कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती, म्हणून त्यांना मारायचं नसतं.
धन्यवाद. तर बघा मित्रांनो की आपण थोडा वेळ पकडलेला हा रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप बघा. तर त्याचं डोकं जर बघितलं तुम्ही तर त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे बघा. मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी आणि संपूर्ण शरीरभर रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे डिझाईन आहे बघा. तर त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तो साप कशा पद्धतीनं निसर्गात जातोय आपल्याला आता बघायचं आहे. बापरे, तर काय झालं की एका बाजून तो आपल्या पायाकडे आला आणि अचानक दिसल्यामुळे जरा थोडंसं कन्फ्युजिंग झालं आपलं सुद्धा. तर बघा अगदी सुरक्षितपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा आपण त्याला फॉरेस्टमध्ये सोडलेला आहे, कारण बघा विषारी साप आपण कुठल्याही कोणाच्याही प्रॉपर्टी प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये सोडत नाही, तर त्यांना आपण जंगलामध्ये नेऊन सोडतो, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं बघा माणसांना काय धोका होऊ नये ही आमची पहिल्यापासून भावना असते बघा. माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये. तर तो या ठिकाणी दिसतोय थोडा थोडा, तर तो गेलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलच ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.